संगमेश्वर तालुक्यातील कुंभारखणी खुर्द येथे कुत्र्याचा पाठलाग करत असताना एक बिबट्या बाथरूममध्ये अडकल्याची घटना सोमवारी पहाटे घडली. वनविभागाच्या पथकानं तात्काळ घटनास्थळी धाव घेत यशस्वीपणे बिबट्याची सुटका केली आणि त्याला सुरक्षितरित्या नैसर्गिक अधिवासात सोडलं. कुंभारखणी खुर्द येथील ऋषिकेश रामचंद्र भालेकर यांच्या घराजवळील बाथरूममध्ये पहाटे सुमारे साडेचार वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. बिबट्या कुत्र्याचा पाठलाग करत असताना बाथरूममध्ये शिरला आणि दोन्ही प्राणी आत अडकले. या घटनेची माहिती कुंभारखणी खुर्द येथील पोलीस पाटील यांनी तात्काळ वनविभागाला दिली. माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आवश्यक साहित्यासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी केली असता बिबट्या आणि कुत्रा दोन्ही बाथरूममध्ये अडकल्याचं दिसून आलं. त्यानंतर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी बाथरूमचा दरवाजा वरून लाकडी फळ्यांनी बंद केला आणि बिबट्याला पिंजऱ्यात घेण्यासाठी पिंजरा लावला. अथक प्रयत्नांनंतर बिबट्या सुरक्षितपणे पिंजऱ्यात अडकला. त्यानंतर कुत्राही सुखरूपपणे बाहेर आला. वन विभागानं बिबट्याची पशुधन विकास अधिकारी सूर्यकांत बेलुरे यांच्याकडून वैद्यकीय तपासणी करून घेतली. हा बिबट्या नर असून त्याचं अंदाजे वय आठ ते नऊ वर्ष आहे आणि तो पूर्णपणे तंदुरुस्त आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. तपासणीनंतर वन विभागाने या बिबट्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं. सदर कार्यवाही विभागीय वन अधिकारी श्रीमती गिरिजा देसाई आणि सहाय्यक वनसंरक्षक श्रीमती प्रियांका लगड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यावेळी परिक्षेत्र वन अधिकारी प्रकाश सुतार, परिमंडळ वन अधिकारी न्हानू गावडे आणि इतर वनरक्षक तसंच पोलीस पाटील आणि स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी निलेश जाधव, देवरुख.